जयसिंगपूरमधील कावरे फुले विक्रेत्यांचा अजब व मनमानी कारभार. जयसिंगपूरमध्ये शाहूनगरमधील साई गणेश मंडळाच्या गणपतीसाठी सिंधुदुर्गहून आलेल्या एका गणेश भक्ताने जयसिंगपूर येथील कावरे फुल विक्रेत्यास गुलाबाच्या फुलाचा हार करण्यास सांगितले होते. यावेळी विक्रम टॉकीजच्या शेजारी असणाऱ्या स्टेशन रोडवरील कावरे फुल विक्रेत्याने त्या भक्तास चांगलाच गंडा घातलेला दिसून येतो. शेजारील असणाऱ्या इतर फुल विक्रेत्यांच्या स्टॉलवर नऊ फुटी गुलाबहाराची किंमत अडीच हजार ते साडेतीन हजारपर्यंत आहे. परंतु सिंधुदुर्गहून आलेल्या त्या नवख्या तरुणाचा कावरे फुले विक्रेत्याने चांगलाच फायदा घेतला व त्या नवख्या तरुणाकडून अवघे सात हजार रुपये वसूल केले. या गोष्टीतील सत्यता पडताळण्यासाठी काही मित्रपरिवार त्या ठिकाणी गेले असता तो माझा रेट आहे व मी त्या पद्धतीने देणार आहे, हार घ्या म्हणून मी कुणाच्या मागे लागलो नव्हतो, अशा प्रकारची गलिच्छ भाषा कावरे फुल विक्रेत्याची वापरली. गणपतीला श्रद्धाभावने वाहिलेल्या त्या हाराचे कावरे फुले विक्रेत्याने डबल पैसे घेऊन जयसिंगपूरमध्ये आलेल्या त्या मित्रावर अन्याय केला आहे. त्याच्या या मनमानी कारभारावर जयसिंगपूरवासी अंकुश ठेवतील का, अशी चर्चा जयसिंगपूरमध्ये रंगल्याची दिसते.
मला काही एवढं मार्जिन नाही आहे गुलाबला. जे मोठं गुलाब असेल ते मोठं गुलाब असले आम्ही चार हजार रुपये घेते. हे बारीक गुलाब आहे, बारीक गुलाब असल्यामुळे याचा रेट कमी असतो.
काय झालंय, आपले आपले एक मित्र होते सिंधुदुर्गचे, त्यांनी इकडे आपल्या देवाला आलते आणि तिथे मागच्या वेळेस मागून घेते, पुढच्या वेळेला मी हार देतो.
हे किलोवर
मला सांगा, आपल्या गावातली लोक हा जे करणारी माणसं आपल्या तुमचा ग्रुपच असा का हातो, बरोबर आहे. आता नवीन माणूस आहे म्हणून त्याच्याकडनं ह्या ह्याचे हारचे सात हजार रुपये घेतात, ती योग्य आहे का?
नाही नाही, हे चुकीचं आहे ना.
हां, मग मला काय म्हणायचं की एखाद्या आता आज रोजी तू बाहेर गावातून आलाय हो, लोकलच्या माणसाला माहीत आहे ते रेट काय आहे. मी त्याला सांगितलं नंतर की असं असं नाही म्हटलं, एवढं कोणत्या सात हजार म्हणजे त्यानं सांगितलं, तिथल्या मंडळाच्या पोरानं सांगितलं की सात हजारचा हार घेतलो. ती पोरं बी म्हणले ना, खोयात काढली त्याला हो, ती म्हटले खोटं सांगायलास काय, म्हटलं तीन साडेतीन हजारला हार होते, तू सात हजार सांगायलास काय,
किती किंमत असेल त्या हारची अंदाजे?
हे कमीत कमी अडीच हजार रुपये बसेल हा हा
ओके.
अडीच रुपये बसायला पाहिजे.
अडीच हजार अडीच पर्यंत बसायला पाहिजे हा रेट.
तर किती रुपये घेता याला? एक सात फुटी, आठ फुटी, नऊ फुटी.
नऊ फुटी धरून ठेव.
आता हे सात नऊ हे सात नऊ सात फुटे आहे ना, हे?
नऊ फूट आहे, नऊ फूट.
नऊ फुटे,
नऊ फूट आहे. एक अडीच हजार पर्यंत बसेल.
अडीच हजार पर्यंत. ठीक आहे.
हा, काल आलता की मला फोन सांगितलेला.
हां, मला सांगा, ह्या ह्या गुलाबाची आपला एक नऊ फुटी हार आहे, एक साधारण किती रुपये घेता तुम्ही?
मॅक्झिमम सगळ्यात जास्त म्हटलं तर चार हजार पर्यंत बसतो बघा.
मॅक्झिमम सगळ्यात जास्त चार हजार रुपये, बरोबर आहे ना? चारच्या वर काही ह्याची किंमत होत नाही.
चार हजारच्या वर.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, गावाच्या बाहेर आले की त्याला घालवतात आपले लोक, असं झाले हारवाले हारवाले म्हणतो आता मी, तर तुम्ही बी आला सात सात हजार रुपये घेतले त्याला, म्हणजे गावाच्या बाहेरच्या माणसाला मग तुम्ही सात हजार घेताय
यार सर.
सात हजार घेतल्यात की हार.
आणि ते पोरं गणपती मंडळातून सांगते सात हजार हार आणलो, लोक त्याला खोयात काढली पोरांनी, काय सांगतो खोटा कुठे दोन अडीच हजार हार येतोय आणि तू सात हजार सांगितलं काय?
सात हजार रुपये घेतलेले आहे. कावरे कावरे. नाही, आपल्याकडे हार चारशे रुपये काय, आठशे रुपयाला काय?
हा, आणि त्याला स्क्रीनशॉट आहे आमच्याकडे, सातशे रुपये सात हजार सांगायचं.
तुमच्याकडे हा हार चारशे रुपयाला.
बापरे, कावरे आता ते कावरीला बावरी करणार आहे मी.
तिथे आठशे रुपये लावला.
चला.